मित्रांनो, मी मोहन सोनवणे, स्वराज्य कोळी समाज संघटना सहसंस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, आज मला आपल्या आदिवासी कोळी समाजाला काही सांगावंसं वाटतं आहे. ते म्हणजेच खऱ्या अर्थाने जळगावला ज्या वेळेला आपल्या कोळी समाजाच्या एस टी सर्टिफिकेटासंदर्भात जे मागे सव्वीस दिवसाचं उपोषण झालं आणि त्यापाठोपाठ संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारे एस टी सर्टिफिकेटासंदर्भात उपोषणे करण्यात आली आणि त्या उपोषणांचा कुठेतरी काही प्रमाणामध्ये का होईना त्याचा फायदा मिळाला. त्याचप्रकारे आज ज्या प्रकारे भुसावळ तालुक्यामध्ये एस टी सर्टिफिकेटचा मुद्दा अजूनही कोणत्याही संघटनेने हाती घेतलेला नसून मला खूप आश्चर्य वाटतं की महाराष्ट्राच्या आदिवासी कोळी समाज जर जास्त प्रमाणामध्ये असेल आणि आदिवासी कोळी समाजाचा जर बालेकिल्ला म्हटला जात असेल तर तो म्हणजे जळगाव. आणि जळगावमधून आज कुठल्याही प्रकारचा सपोर्ट प्रशासनावरती आणण्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील जे आदिवासी कोळी आहे हे कुठेतरी कमी पडल्यासारखं वाटतं आहे.